नमस्कार, मी गणेश कसरदास गायखे, राहणार काळेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मला सरांची माहिती यूट्यूब आणि फेसबुक दोन्हींवरही मिळाली होती. मी दूध व्यावसायिक आहे, परंतु दूध प्रॉडक्ट काय बनवत नव्हतो. त्यानंतर सरांशी माझी चर्चा झाली. सरांना फोन केल्यानंतर मी इथं बुकिंग केलं. त्यानंतर मी इथं आलो. इथं आल्यानंतर सरांनी सगळे प्रॉडक्ट कसे बनवायचे काय सगळं प्रॅक्टिकली आमच्याकडून करून घेतलं. त्यानंतर राहण्याची खाण्याची जी सोय होती ती एकदम घरच्यापेक्षाही छान आमची त्यांनी हे केली. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि ज्यांनी जे आम्हाला प्रशिक्षण दिलं त्याबद्दल मी पूर्ण समाधानी आहे. आणि अजूनही मार्केटिंगबद्दल पण त्यांनी इतकी छान माहिती दिली. आणि इथून जे आम्ही जाणार आहोत ती एक ज्ञानसुंदरी या प्रशिक्षणामधून आम्ही एक ऊर्जा घेऊन चाललेलो आहोत. ती आम्हाला सदैव आमच्या पाठीशी राहील आणि त्यांनी इथून पुढेही बी आमच्या पाठीमागे सदैव, तुम्हाला काय अडचणी असेल तर ते आमच्या पाठीमागे सदैव हजर राहतील याची ग्वाही त्यांनी दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि त्यांच्या इथून पुढील कार्यास लाख लाख शुभेच्छा देतो आणि जातो.